डॉक्टर शंकरराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. नांदेड दक्षिणचे शिवसेना आमदार आनंद पाटील बोढारकर यांनी डॉक्टर शंकरराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त सर्व जनतेस खूप खूप शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र राज्याचे आणि देशाचे महान नेते डॉक्टर शंकरराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त जलप्रणेते डॉक्टर शंकरराव चव्हाण यांनी आपले जीवन महाराष्ट्र आणि देशाच्या विकासासाठी समर्पित केले. नांदेड जिल्ह्यातील पैठण येथे जन्मलेले डॉक्टर चव्हाण शिक्षणानंतर वकिलीऐवजी समाजसेवेकडे वळले. भारत छोडो आंदोलनातही त्यांचा सक्रिय सहभाग होता. स्वातंत्र्यानंतर राजकारणात येऊन एकोणीसशे साठ मध्ये ते महाराष्ट्राचे पहिले पाटबंधारे मंत्री झाले. त्यांना आधुनिक महाराष्ट्राचे भगीरथ म्हणून ओळखले जाते, कारण जायकवाडी आणि विष्णुपुरी यांसारखे प्रकल्प त्यांनी मार्गी लावले. त्यांनी दोन वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून काम पाहिले आणि शिक्षण, उद्योग, सहकार क्षेत्रात महत्त्वपूर्ण बदल घडवले. केवळ महाराष्ट्रातच नाही, तर केंद्रीय अर्थमंत्री, गृहमंत्री, संरक्षण मंत्री अशा अनेक महत्त्वाच्या पदांवर त्यांनी देशासाठी मोठे योगदान दिले. शिस्त, कठोर परिश्रम आणि पारदर्शकता हे त्यांच्या व्यक्तिमत्वाचे वैशिष्ट्य होते. ते नेहमीच तत्वांशी प्रामाणिक राहिले. आज त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या विचारांना आणि कार्याला आपण विनम्र अभिवादन करूया. डॉक्टर शंकरराव चव्हाण अमर रहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. नांदेड जिल्ह्याचे दिवंगत नेते डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेब जयंती आहे. त्यानिमित्तानं सर्व जनतेश मनापासून मी त्यांना शुभेच्छा देतो. डॉक्टर शंकरराव चव्हाण साहेबांचं नाव घेत असताना त्यांनी नांदेड जिल्ह्यासाठी त्यांचं मोठं योगदान राहिलेलं आहे. त्यांनी शेतकऱ्यांसाठी, गोरगरीब जनतेसाठी खूप मोठं कार्य त्यांनी केलेलं आहे. त्यांना जल जे काही पाण्याचा प्रश्न आहे, विष्णुपुरीसारखं धरण त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये बांधलं आणि आज आपण सर्व नांदेडकर ते धरण बांधल्यामुळे सगळे सुखी या ठिकाणी आहोत. म्हणून त्यांना जे काही उपाधी दिली जाते की महर्षी वेगवेगळ्या उपाध्या माननीय शंकररावजी चव्हाण साहेब यांना दिल्या जातात. त्यामध्ये त्यांनी पाण्यामध्ये खूप मोठं कार्य केलं. शेतकऱ्यांसाठी पाणी मिळावं यासाठी मोठं कार्य त्यांचं राहिलेलं आहे. म्हणून पूर्ण नांदेड जिल्हाच नसून भारतभर त्यांचं नाव एक वेगळ्या भावनेनं या ठिकाणी लोक घेत असतात. मी नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचा आमदार म्हणून त्यांना मनापासून उद्या जयंतीच्या जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो. माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाकडून डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेब यांच्या जयंतीच्या निमित्तानं मनापासून खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.